नमस्कार, AR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त हुलजंती ग्रामपंचायतीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना abhivadan. महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी हुलजंती ग्रामपंचायतीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या उपस्थितीत पोलीस पाटील जिवाजी सोनवले आणि ज्येष्ठ नागरिक दामू भोरकडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, पूजन करून abhivadan करण्यात आले. यावेळी मेजर सागर भोरकडे, उपसरपंच बाळासाहेब माळी, माजी सरपंच गोविंद भोरकडे, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन मल्लाळे, विकास भोरकडे, वंचित बहुजन आघाडी गाव शाखेचे अध्यक्ष विलास भोरकडे, कोतवाल गुलाब सोनवले, मंगळवेढा तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष जामदार, रोहिदास भोरकडे, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्यसेवक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ उपस्थित होते.